जय श्री कृष्ण. आज गोकुळाष्टमी आणि या गोकुळाष्टमीच्या या पवित्र अशा पर्वावर सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर गोकुळाष्टमीच्या उत्साहाची घराघरात आतुरतेने वाट पाहिली जाते. विशेषतः ज्या घरात बाळांचा जन्म व्हायचा असेल तेथे तर नक्कीच. श्रीकृष्ण हा एक आदर्श अवतार. कृष्णाचा जन्म, त्याचे बालपण, त्याचे तत्वज्ञान याकडे फक्त एक कथा म्हणून न पाहता जर आयुर्वेदिक दृष्टिकोनातून पाहिले तर लक्षात येईल की श्रीकृष्णाने प्रत्येक कृतीतून आपल्याला आरोग्याचा संदेश दिलेला आहे. यावर्षी श्रीकृष्णाष्टमी आणि भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या या शुभ प्रसंगावर दोन्हीचा दुग्ध शर्करा योग आहे. पहा, एकाच दिवशी आलेला हा योग श्रीकृष्णाने दिला तसा स्वातंत्र्याचा आणि आरोग्याचा संदेशही दुसरे कोणी देऊ शकत नाही. श्रीकृष्णाचा जन्म आहे श्रावणातील श्रावणात जन्म होण्यासाठी नऊ महिने अगोदर म्हणजे कार्तिक मार्गशीर्ष महिन्यात गर्भधान व्हायला हवे आणि कार्तिक मार्गशीर्ष हे दोन महिने हेमंत ऋतूचे असतात. आयुर्वेदातही निरोगी बाळासाठी करायला सांगितलेलं गर्भधान संस्कार शरीर शक्ती उत्तम असलेल्या ऋतूत म्हणजेच हेमंत ऋतूत होणे आदर्श मानलेले आहे. ऋतूंचा राजा समजल्या जाणाऱ्या हेमंताला गर्भधारणा होऊ लाग शकली तर आजची बाळकृष्ण जन्माला येणे अशक्य नाही. हेच जणू श्रावणातील गोकुळाष्टमी सांगत असावी. लहान मुलांनी कसे राहावे, कसे वागावे, काय खावे याचे जणू प्रात्यक्षिकच श्रीकृष्णांनी स्वतःच्या बालपणातून दाखवून दिले आहे. कृष्णाचे बालपण गोकुळात गेले. अधिक अगदी लहान वयापासून कृष्ण बलराम गायींना चारण्यासाठी वनात घेऊन जात असत. त्यांच्यासोबत गोकुळात राहणारे सर्व बाळगोपाळही आपापल्या गायींना घेऊन जात असत. आरोग्याच्या दृष्टीने यावरून एक गोष्ट ध्यानात येईल की लहान मुलांनी मोकळ्या हवेत खेळावे, बागडावे. आजकाल मुलांमध्ये बसून राहण्याची, घरच्या घरी संगणकावर खेळ खेळण्याची, टीव्हीवर कार्यक्रम बघण्याची प्रवृत्ती वाढताना दिसते आहे. यामुळे लहान वयातच कफदोषाचे असंतुलन होऊन कमी वयातच मुले जाड होतात, आळशीपण जडतो. लहान वयात स्वाभाविक चपळता व उत्साह लोप पावून त्या जागी मंदपणा, कंटाळा येऊ लागतो. एका बाजूने वाढती स्पर्धा व दुसऱ्या बाजूने असा आळशीपणा, या ताणाला सामोरं जाणे हे मुलांच्या पालकांसाठी एक दिव्य असते. हे टाळायचे असेल तर लहानपणापासून बाळकृष्णांना आदर्श समजून मुलांना मोकळ्या हवेत वावरण्याची, पुरेशी प्रमाणात खेळण्याची आणि पशु पक्षी प्राण्यावर प्रेम करण्याची सवय लावणे आवश्यक असते. गोकुळात लहानाचा मोठा होत झालेला गोपाळ कृष्णाला लहानपासा लहानपणापासून दह्या ताकाची आवड असलेली आपण ऐकतो. गोकुळाष्टमीचा प्रसाद म्हणून गोपाळ काळा गोपाळ काला दिला जातो. तो तांदळापासून बनलेला मऊ पोहे दह्याच्या मिश्रणापासून बनवलेला असतो. पावसाळ्यात मंद झालेल्या पचन शक्तीला साजेस असं प्रसाद आहे. तांदूळात मुळात पचायला हलके असतात. तांदूळाचे पोहे करण्याचे त्यांच्यात जे थोडेसे कोरडेपण येते ते दह्यातील स्निग्धतेने दूर होते. सोबत टाकलेले आले, मीठ, साखरेमुळे रुचकर तर होतेच, पण पचनासही सुलभ होत बनते. गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी दुपारी जेवणाबरोबर असा गोपाळकाला प्रसाद म्हणून अवश्य सेवन करावा. खरे तर पूर्ण श्रावणातच असे दही पोहे अधूनमधून खाल्लेले चांगले. त्यात रुची पालट म्हणून पोह्याऐवजी साळीच्या लाह्या घेतल्या तरी चालू शकते. लहानपणी कृष्ण तर बाळगोपाला समेत गोपींच्या घरी जाऊन दही लोण्याची फस्त करत असत. ही गोष्ट सर्वांना माहीत आहे. मुलांना खेळकर, उत्साही, ताकदवान बनवण्यासाठी लहानपणी दूध, लोणी, तुपासारख्या गोष्टी मुबलक मिळायला हव्यात. घरचे लोणी, तूप घरातल्या मुलाबाळांना देण्याचे स्वातंत्र्य घरातल्यांना असावे, ही त्यामागची खरी योजना असावी. बाळकृष्णाच्या गोष्टीमधून अजून एक गोष्ट समजते की कृष्णाला दही लोणी कितीही आवडत असले तरी कृष्णाने एकट्याने कधीच खाल्ले नाही. उलट सोबत असलेल्या बालगोपाळांना अगोदर वाटून नंतर शिल्लक राहिलेलं स्वतः खाल्ले. इतराबरोबर शेअर करण्याचा धडा यातून मिळतो. लहान मुलांनीच नाही तर मोठ्या माणसानेही हे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. सर्व फोटोमध्ये श्रीकृष्ण गायसमोर उभा असलेला दाखवलेला असतात. त्याचे गोपाळ हे नाव गोमातेच्या महिमा वाढविणारे आहे. श्रीकृष्ण त्याच्या भावाबरोबर तसेच सवंगड्याबरोबर स्वतः गायींना जंगलात चारण्यास नेत असत. यावरून गायीला दिवस रात्र गोठ्यात बंद करून ठेवू नये. गायलाही स्वातंत्र्य अनुभवता यावे याची त्यांनी काळजी घेतलेली दिसते. श्रीकृष्ण चरित्रात कदंबाचा उल्लेख अनेक वेळा येतो. कदंबाचे कदंबाचे झाड तर कायम हिरवेगार असते. त्याच्या फुलाचे सुंदर सुगंध देणारी असतात. कदंब हा त्रिदोषनाशक, विषनाशक असल्याने आयुर्वेदात सांगितलेले आहे. कदंबाचे असे महत्त्व असल्याने श्रीकृष्ण लहानपणापासून कदंब वृक्षाच्या सान्निध्यात राहत असावेत. श्रीकृष्ण कदंबाच्या झाडाखाली यमुना तीरी बासरी वाजवून व कदम फुलाची माळ धारण करत असत असेही वर्णन वाचायला मिळते. वृक्षवल्लींचे महत्त्व व लहान वयातील निसर्गाच्या सानिध्यात राहण्याची शिकवणच यातून श्रीकृष्णाने मुलांना देतात. यमुनेच्या डोहात यमुनेच्या डोहातील विषारी कालिया सर्पावर विजय मिळवण्यासाठी श्रीकृष्णाने कदंबाच्या झाडावर उडी घेतल्याचे वर्णन सापडते. कदंबाचा प्रभाव विषघ्न असल्यामुळे बहुधा कृष्णाने अगोदर करम कदंबाचा आश्रय घेतला असावा. मुले जर मोठी झाली की शाळेत घालण्याची घाई होते. केवळ मोठी इमारत, मोठी फी, अधिक फी म्हणजे ती शाळा चांगली असा एकांगी विचार न करता चांगली शाळा ती जिथे अभ्यासासोबत मुलांचा उत्साह, नटखट चांगल्या प्रकारे जोपासला जाईल, अस असेच मुलांचे ज्ञान, क्रियाशीलता वाढविण्याचे महत्वाचे काम जेथे उत्तम शिक्षक, उत्तम शिक्षण मुलांना शाळेतून मधून नसते. धाक, अवाच्या सव्वा बंधने घातलेली आढळतात. याचा अकारण ताण मुलावर येत असल्याने ते चांगले नाही व तो टाळण्याचा प्रयत्न केला जायला हवा. लहान मुलांनी केलेल्या खोड्या, दंगामस्ती जोपर्यंत जीवावर बेतण्यासारखी किंवा मुलांना त्रासदायक ठरण्यासारखी नसेल तोपर्यंत त्यांच्यावर भलतीच बंधने न घालणे चांगले. मुलाला ज्या विषयात गोडी वाटत असेल त्या विषयात त्याला प्रोत्साहन देऊन त्याच्या बुद्धीची वाढ होण्यास मदत करणे हे श्रीकृष्णाची पूजा करण्या प्रत्येक प्रत्येक भारतीय पालकांचे कर्तव्य होय. घरामध्ये छोटे बाळ, मग ती मुलगी मुलगा असेल, त्याला किमान एकदा तरी श्रीकृष्णासारखे नटवून थटवून फोटो काढले जातात. घरात प्रत्यक्ष बाळकृष्ण असल्याचा आनंद साजरा होतो. हा आनंद एका दिवसापुरता नाही तर कायम अनुभवायचा असेल तर श्रीकृष्णाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवायला हवा. तर आपण प्रपंचिक आहोत आणि प्रपंचामध्ये बाळकृष्णांचा रूपाने आपल्या घरातील बालकांचं संगोपन, संवर्धन हेच आपलं गोकुळ हेच आपलं गोकुळ आणि गोकुळातील आनंद सोहळा म्हणजेच बालमन जपणं. जय श्री कृष्ण.